बघा, आता तुम्हाला मी प्रश्न विचारणार आहे. हां, फार सोपे सोपे प्रश्न आहे. बघू आता कोण उत्तर देत आहे. आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प ने सुरू होणार आहे. त्याला काना मात्रा वेलांटी उकार असेल, पण प यायला पाहिजे त्याच्यामध्ये उत्तरामध्ये पहिलं अक्षर. तर माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, आपल्या डोक्यावरती गरगर फिरतो कोण?
पक्षी.
डोक्यावरती गरगर फिरतो जेव्हा आपण वर्गात घरात असतो तेव्हा.
पंखा.
हा, व्हेरी गुड. काय?
पंखा.
पंखा. छान. मिसळीचा मित्र कोण? मिसळ माहिती आहे? मिसळ खाल्ली तुम्ही? मिसळ खाता का नाही हॉटेलमध्ये गेल्यावर? मग मिसळचा मित्र कोण? मिसळ सोबत काय खाता किंवा मिसळ कशासोबत खातात? पहिलं मला सांगा, तुम्ही मिसळ खाल्ली का कधी? मग नुसती मिसळ खातात का दुकानात, हॉटेलमध्ये गेल्यावर फक्त मिसळ खातात? मिसळ सोबत काय खातात? हा, पापड खाता मिसळ सोबत?
पापड. पुरी. चटणी.
चटणी खातात.
पुरी.
अजून?
पुरी.
हा, पुरी खाता.
पुरी.
मिसळ पुरी खातात? हॉटेलमध्ये मिसळ पुरी देतात?
पाव.
हा, काय देतात कार्तिक?
पाव.
मग मिसळचा मित्र कोण?
पाव.
पाव. Very good. चला पुढचा प्रश्न विचारू.
हो.
झाडावर लटकलेला असतं, त्याचा रंग कधी पिवळा पण असतो, कधी हिरवा पण असतो.
पपई. पपई.
हा, पपई पण आहे. अजून?
पान. पान.
पान. अजून? कधी हिरवा कधी पिवळा. काय बरं असतं झाडावर लटकलेलं? कधी आंबा.
आंबा.
अजून?
पेरू.
पेरू हिरवा पिवळा, हो बरोबर. अजून? सफरचंद हिरवा पिवळा पण होतो. सफरचंद असतो थोडा थोडा आहे ना. अजून?
लिंबू.
लिंबू. Very good. हा, चिंचा हिरव्यानंतर पिवळ्या होतात का? नाही ना. कशा होतात मग? हा, चॉकलेटी कलर येतोय ना.
चॉकलेटी.
पुढे अजून? छान, मस्त उत्तर दिली बघा तुम्ही. किती हुशार आहेत रे, एक पण प्रश्न चुकला नाही तुमचा, नाही का? भिंतीवर फिरते काय?
पाल. पाल.
पाल. Very good. आपण लिहायला वापरतो, कधी तो प्लास्टिकचा असतो, कधी एखाद्या धातूचा असतो.
पेन.
पेन. अरे वा, व्हेरी गुड.
पेन्सिल.
पेन्सिल पण ती लाकडाची असते की नाही, लिहायला वापरतो पेन, पेन्सिल. Very good. आता मला सांगा, आपण कष्ट करतो आणि मग आपल्याला तो मिळतो,
पैसे. पैसे.
पैसा मिळतो की नाही? पैसे मिळतात ना कष्ट केल्यावर, काम केल्यावरती. Very good. धाग्याला बांधतो विदेश आणि आकाशात उडवतो.
पतंग.
अरे वा, याचं उत्तर तर सगळ्यांना आलंय. हा, तुम्ही उडवता? उडवतात ना. पवित्रा तू ग?
पवित्र आज जराशी नाराज दिसते मला. काय झालं बेटा? प्रश्नाचं उत्तर येत नाही म्हणून दादा तेच देऊन टाकतात ना. नंतर आपण वर्गामध्ये पण घेणार आहे हा गेम. हा, चला आता पुढचं विचारते. विचारू का?
हो.
जादूच्या गोष्टीमध्ये आपल्याला सापडते.
परी.
हे बघा, आपल्या इथं परी आली. जादूच्या गोष्टी जादू करते ना परी? Very good. आता मला सांगा, अशी एक पालेभाजी आहे जी तर खूप आपल्या आरोग्यासाठी चांगली असते, ती खाणं खूप गरजेचं असतं, पण आपल्याला ते आवडत नाही. बऱ्याचदा आपण ती म्हणतो नको मला नाही आवडत. कोणती भाजी बरं? पने सुरू होतंय नाव तिचं.
पालक.
व्हेरी गुड. आहे की नाही? तुम्हाला आवडते पालक? किती जणांना आवडते पालकची भाजी? सगळ्यांना आवडते? तुला नाही ना आवडत? हां, अजून बघा, म्हणजे सगळ्यांना आवडते, म्हणजे तुम्ही सगळे गुणी मुलं आहेत रे, आहे की नाही? आता अजून एक प्रश्न विचारू का बरं? बरं मी काय सांगते, जेव्हा आपण झोपतो ना तेव्हा ती गोष्ट घेतो.
चादर. पांघरून.
पांघरून. काय घेतो?
पांघरून.
पांघरून घेतो. आता प उत्तर येईल, प उत्तर येईल असा एखादा प्रश्न तुम्ही तयार करा बरं. कोण करेल? त्याचं उत्तर प पाहिजे. आता उत्तर मी देणार.
आकाशात उडतो.
पक्षी. चला, व्हेरी गुड, मस्त प्रश्न तयार केला. अजून?
आकाशात उडतो पतंग.
अरे तू उत्तर नाही सांगायचं, तुम्हाला प्रश्न तयार करून विचारायचा. आतापर्यंत जो प्रश्न आपण तयार केला नाही असा प्रश्न उद्या तयार करून आणतील. कोणत्या अक्षराचे करतील उद्या तुम्ही?
हो.
प चे झाले, आता दुसरं एखादं अक्षर घेऊन प्रश्न तयार करायचे. र चे करा. हा, मग मला विचारा. हा, मग आपण असं सुट्टीमध्ये घेऊया इथे बसून झाडाखाली छान. हा, र, हा लक्षात ठेवा सगळ्यांनी. हा, मग तुम्ही मला विचारायचे आणि मी उत्तर देते का बघायचं. चालेल? करतील सगळे तयार?
हो.
चला आता शाळा भरली, वर्गात चला.
मॅडम गाणं.
मजा आली का?
हो.
किती मजा आली?
मॅडम आमचं गाणं.
फार मजा आली.
मॅडम आमचं गाणं.
गाणं हा देते, गाणं पण देते.